नमस्कार, मी कोमल पाटील, आपला आवाज मध्ये आपलं स्वागत. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो वारकऱ्यांचा प्रचंड जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या पादुकांसह पायी चालणारी दिंडी, चंद्रभागेच्या काठावर दुमदुमणारा टाळनाद, भोळ्या भाबड्या भक्तांची माऊलींच्या दर्शनासाठी असलेली आस आणि विठ्ठल माऊलीचे भक्ताला प्रचंड समाधान देणारे मनोहर रूप. भारतीय कालदर्शिकेनुसार वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हटलं जातं. वर्षभरातील ही एक महत्त्वाची एकादशी असते आणि आज तोच दिवस, आषाढी एकादशी, ज्या दिवशी अवघा महाराष्ट्र पुंडलिका वरदा हरी विठ्ठल आणि जय जय राम कृष्ण हरी या नामघोषाने दुमदुमलेला असतो. आषाढी कार्तिकीला श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी चोवीस तास रांग सुरू असते. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या दिंड्यांसह असंख्य दिंड्या महाराष्ट्रातील तसेच राज्यातील कानाकोपऱ्यातून पंढरपूरकडे श्री विठ्ठल दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे आषाढी एकादशी हा वारकऱ्यांसाठी एक खास दिवस असतो. अनेक दिवस विठू नामाचा गजर करत पायी चालत वारकरी पंढरीला पोहोचतात आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रखुमिनीचे मंदिरात जाऊन दर्शन घेतात आणि आपल्या मनोकामना त्या विठू माऊलीच्या चरणी अगदी निस्वार्थपणे मांडत असतात. विठू माऊलीची ही कृपा अशीच आपणा सर्वांवर राहो अशी सदिच्छा मी व्यक्त करते आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या आमच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला अगदी मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देते. जय जय रामकृष्ण हरी.